राज्यात महिलांवर वाढत असलेले अत्याचार पाहता सरकारनं लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्याची नव्हे तर त्यांची सुरक्षा करण्याची गरज आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Ambernath शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. महिलांवरील वाढत्या अत्याचाराविरोधात Ambernath मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. उरण येथे घडलेली दुर्दैवी घटना आणि त्यापूर्वी शिळफाटा येथे घडलेली घटना या दुर्दैवी असून सरकारनं महिलांच्या संरक्षणासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज असल्याचं मत यावेळी राष्ट्रवादी पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. या दोन्ही गटांचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं Ambernath मध्ये निदर्शनं करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांच्यासह महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
उरणला शिंदे कुटुंबावर जो घाला घातलेला आहे, ज्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे म्हात्रे परिवार म्हणून इकडे आपल्या शिलफाट्याच्या मंदिरावर एक हत्या झाली. म्हणजे वरावर या हत्यांचा सूत्र चालूच आहे. मला एवढंच म्हणायचं आहे सरकारला का तुम्ही लाडकी बहीण ही योजना आणतायत आणि 1500 रुपये त्यांना महिन्याला द्यायला लावतात तुम्ही. मी तर असं म्हणेन काही 1500पेक्षा त्यांचा जीव वाचवा हो. महिलांना कुठेतरी सुरक्षेची हमी द्या तरच चांगलं राहील ते, नाहीतर तुम्ही महिला इकडं हत्या होत राहतील, अत्याचार होत राहील आणि तुमचे 1500 रुपये घेऊन काय करणार आहेत? त्यापेक्षा आमचं सरकारला आव्हान आहे का महिलांना कुठेतरी तिथं त्यांना सुरक्षा द्या, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवा, तरच हे काहीतरी होईल, नाही तर मग आम्हाला अजूनही तीव्र आंदोलन करावं लागतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.